वाढलेल्या वजनामुळे हैराण आहात का? तुमचे वाढलेले वजन कमीच होत नाहीये का? खूप त्रासला आहात का? खूप प्रयत्न करूनही वजन जर कमी होत नसेल तर हा व्हिडिओ कोणासाठी? तुमच्याचसाठी आहे. या व्हिडिओमध्ये ना वर्कआउट करायची गरज आहे, ना डाएट करायची गरज आहे, कोणतेही श्रम तुम्हाला घ्यायचे नाहीयेत. फक्त काही टिप्स फॉलो करायच्यात. कोणत्या? त्या याच व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. नमस्कार, Memory charge GK मराठीवरती तुमच्या मनापासून स्वागत आहे.
4 दिवसात करा 10 kg वजन कमी. ना व्यायाम ना कोणतं औषध. No diet, no workout, no side effect. कसं होईल शक्य? चला पाहूया. पहिला घटक ते म्हणजे आहारातील सुधारणा. वजन कमी करण्यासाठी कॅलरीज कमी करणे महत्त्वाचे आहे. तुमच्या शरीराला जेवढी गरज आहे त्यापेक्षाही कमी कॅलरी घेतल्याने शरीरात जी अतिरिक्त किंवा जी स्टोअर केलेली चरबी आहे ना, ती निघून जाण्यास मदत होते. कमी कॅलरी असणारे पदार्थ कोणते आहेत? तर पालेभाज्या, त्यामध्ये कमी कॅलरीज असतात. तसेच डाळी, तूर डाळ, मसूर डाळ, मूग डाळ कॅलरीवर नियंत्रण ठेवतात व भरपूर प्रोटीन्स देखील आपल्या शरीराला पुरवतात. प्रोटीन्स जास्त प्रमाणात खाल्ल्यास तुम्हाला अधिक वेळ भूक लागणार नाही. त्यामुळे प्रोटीनचा स्रोत असणारे जसे की अंडी, कडधान्य, मच्छी हे पदार्थ जरूर खा. साखरेचा अधिक वापर केल्यास वजन वाढते. त्यामुळे साखर, मिठाई, पॅकिंग केलेले किंवा तळलेले पदार्थ देखील खाणे टाळा. तिसरा मुद्दा तो म्हणजे आहाराचे छोटे छोटे भाग करा. मोठ्या जेवणाऐवजी 4 ते 5 वेळा खा. त्यामुळे शरीराला ऊर्जा मिळते आणि पचन प्रक्रिया व्यवस्थित चालते. हलके आणि पौष्टिक स्नॅक्स खा, जसे की ताज्या फळांचा रस, नट्स किंवा दही देखील घ्या. परंतु पॅक केलेले किंवा तळलेले स्नॅक्स खाणे टाळा. पुढचा मुद्दा तो म्हणजे गोड पदार्थ टाळा. जास्त गोड असणारे व साखरयुक्त पदार्थ खाणे मात्र टाळा. जास्त साखरेमुळे वजन वाढते, त्याचसोबत रक्तातील साखरेचे प्रमाण देखील वाढते, हे लक्षात ठेवा. तसेच बाहेरचे गोड प्रक्रिया केलेले पदार्थ खाणे टाळा, कारण त्यामध्ये जास्त कॅलरीज असतात ज्या वजन वाढवायला कारणीभूत ठरतात. पाचवा मुद्दा ते म्हणजे योग्य झोप. शरीराला योग्य विश्रांती मिळवून देण्यासाठी 7 ते 8 तासांची झोप अत्यंत आवश्यक आहे. कमी झोपेमुळे हार्मोनल बदल होतात व परिणामी वजन वाढते. झोपेत असताना शरीराचा मेटाबॉलिझम सुधारतो व हार्मोन्स देखील नियंत्रणात राहतात. सहावा मुद्दा तो म्हणजे मानसिक आणि भावनिक आरोग्य. जास्त स्ट्रेस वजन वाढण्यास कारणीभूत ठरतो. त्यामुळे जास्त ताणतणाव असेल तर त्यासाठी तुम्ही काय करू शकता, कमी करण्यासाठी काय करू शकता, तर तुम्ही मोकळ्या हवेत फिरा, मोबाईलचा कमीत कमी वापर करा, ज्या गोष्टीतून तुम्हाला जास्त आनंद मिळेल किंवा ज्या गोष्टी तुम्हाला जास्त कराव्याशा वाटतील अशा गोष्टी करा ज्यातून तुम्हाला जास्त आनंद मिळेल. तसेच सतत काम, धावपळ यामुळे ताणतणाव वाढतो. उच्च तणावामुळे शरीरात कोर्टिसोल हार्मोन तयार होतो आणि जो हार्मोन हा तयार झालाय ना, हा हार्मोन वजन वाढण्यासाठी कारणीभूत ठरतो. पुढचा मुद्दा, सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. वजन कमी करण्यासाठी दृढ निश्चय आणि सकारात्मक मानसिकता खूप महत्त्वाची आहे. वजन कमी करण्याचा आपला उद्देश ठरवा आणि त्यासाठी प्रयत्न करा. नेहमी पॉझिटिव्ह विचार करा. जर तुम्ही पॉझिटिव्ह विचार करत राहाल तर तुमचे हार्मोन्स देखील पॉझिटिव्हपणे काम करतील, कारण आपण जो विचार करतो तोच आपल्या शरीरावरती परिणाम होत असतो. ह्याच गोष्टी करून तुम्ही तुमचे 10 किलो वजन 4 दिवसात कमी करू शकता. हो, 4 दिवसात. गरज आहे ती तुमच्या पॉझिटिव्ह मानसिकतेची. हा जर व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल, जर तुम्हाला वाटत असेल की ह्या गोष्टी करून तुम्ही तुमचे वजन कमी करू शकता, तर मला नक्कीच आनंद होईल. ह्या गोष्टी तुम्ही करून बघा, ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. तसेच अजून कोणते टॉपिक हवे असतील ज्यावरती तुम्हाला माहिती हवी आहे तर असे देखील टॉपिक तुम्ही सुचवू शकता. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभारी आहे. ह्या गोष्टी नक्की ट्राय करा. Thank you.